Siddharth D T H service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play Binge Plus Mahashivratri Dhamaka offer. Tata Play Binge Plus हा तुमचा उत्तम मनोरंजन साथी आहे, जो तुम्हाला तुमचे आवडते शो, चित्रपट आणि थेट खेळांमध्ये अमर्याद प्रवेश देतो. महाशिवरात्रीच्या या खास प्रसंगी टाटा प्ले बिंज प्लस स्वतःला आणि तुमच्या कुटुंबाला एका नवीन जगात पोहोचवा.
आता मिळवा Tata Play Binge Plus connection अगदी मोफत. होय, अगदी मोफत. तुमचा जुना टीव्ही स्मार्ट अँड्रॉइड बनवून घ्या. मिळवा Tata Play Binge Plus connection अगदी मोफत. तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी पाच हजार सातशे दोन रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ऍक्टिव्हेट झाल्यावर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यामध्ये सहा हजार रुपयेचा कॅशबॅक मिळवा आणि मिळवा Tata Play Binge Plus new connection अगदी फ्री. सहा हजार रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि सहा हजार रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत सहा हजार रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. एका स्क्रीनवर टीव्ही चॅनेल प्लस मनोरंजन O T T application. Tata Play Binge Plus चे आधुनिक फीचर. गुगल व्हॉइस असिस्टंट, तुमचा आवाजाने आणि तुमच्या शब्दांनी तुमचे डिव्हाइस निर्देशित करा. बिल्ट इन क्रोमकास्ट, तुमचे कंटेंट तुमच्या फोन स्क्रीनवरून तुमच्या टीव्ही स्क्रीनवर कास्ट करा. रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी, ब्लूटूथद्वारे तुमचे स्पीकर आणि हेडफोन कनेक्ट करा. फोर के पिक्चर क्वालिटी, प्रत्येक लहान तपशील मिळवा जसे पूर्वी कधीही नव्हते. गुगल प्ले स्टोअरवरून पाच हजार पेक्षा जास्त ॲप्लिकेशन आणि गेमचा आनंद घेऊ शकता. जेव्हा वाटेल तेव्हा रेकॉर्ड करा, साठवा आणि पहा तुमच्या आवडीचे शो. तुम्ही नेहमी जे पाहता ते कधीही चुकवू नका. आपण जे शो पहिले सात दिवस बघितले ते परत ई पी जी मध्ये जाऊन बघू शकता. चारशे अधिक थेट चॅनेल आणि दहा हजार अधिक चित्रपट आणि शोचा आनंद घ्या. अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी अमर्याद पर्यायांमधून निवडा. आताच तुमचे Tata Play Binge Plus connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. Tata Play Binge Plus connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, चार तासात डिलिव्हरी आणि installation. Tata Play Binge Plus connection सोबत तुम्हाला मिळेल Tata Play Binge Plus Android set top box, Tata Play Binge Plus remote, power adapter, H D M I cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, L N B F, दहा मीटर केबल, दोन connector. Tata Play D T H खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा Tata Play Package किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री.
Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध. या उत्तम ऑफरसह तुम्हाला केवळ टाटा प्ले बिंज प्लस कनेक्शनच मिळत नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुमचे मनोरंजन पॅकेज कधीही बदलण्याची संधी देखील मिळते. तुमचे आवडते चॅनेल पाहण्यासाठी आता पाच हजार सातशे दोन रुपये भरा आणि तुमचे कनेक्शन ॲक्टिव्हेट झाल्यावर तुमच्या टाटा प्ले बिंज प्लस खात्यामध्ये सहा हजार रुपये कॅशबॅक मिळवा आणि मोफत Tata Play Binge Plus connection मिळवा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play Binge Plus connection book करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन करा आणि Tata Play Binge Plus connection लावा. Siddharth D T H service, Tata Play authorised partner.